गावातील दूधवाल्यासोबत Sharirsambandh. ही घटना आहे पुण्याजवळील एका छोट्याशा गावची. घटनेतील मुख्य पात्र स्वाती देशमुख, गावातील श्रीमंत शेतकऱ्याची सून. अजय, अठ्ठावीस वर्षाचा दूधवाला, देखणा आणि सावध स्वभावाचा. मिलिंद देशमुख, स्वातीचा पती, व्यापारी, सतत बाहेरगावी. स्वातीचं आयुष्य एकदम रटाळ. नवरा सतत बाहेरगावी, सासू सासरे वारलेले आणि दिवसभर घरात एकटी. रोज सकाळी दूधवाला अजय येतो पांढऱ्या सायकलवर, अंगात कुर्ता, डोळ्यात मोकळं हास्य. सुरुवातीला चहासाठी विचारलं, मग गप्पा वाढल्या. काही दिवसातच तो तिच्या अंगणात उभा राहून टाइमपास करायचा. एक दिवस पावसात तो भिजून आला. स्वातीने त्याला अंगणात थांबायला सांगितलं, मग टॉवेल दिलं. हळूहळू ओले केस, भिजलेला कुर्ता आणि दोघांच्या नजरेचे खेळ जास्तच उबदार व्हायला लागले. काही आठवड्यात त्यांचं शारीरिक नातं सुरू झालं. स्वातीला अजय आवडायला लागला, पण अजयच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं, एक रहस्यमय दडपण. स्वातीच्या मोबाईलमध्ये त्यांच्या खास क्षणाचे फोटो होते. तिने अजयवर पूर्ण विश्वास ठेवला. एक दिवस अजय म्हणाला, तुझ्या नवऱ्याचं काहीतरी करावं लागेल. आपल्याला कायमचं जर एकत्र राहायचं असेल तर. स्वातीने चिडून नकार दिला, पण त्या रात्रीपासून मिलिंदचा मोबाईल बंद झाला. तीन दिवसांनी गावाजवळील झऱ्यात एक मृतदेह सापडतो. चेहरा खराब झाला होता, पण हातात असलेल्या घड्याळावर ए एम देशमुख लिहिलेलं होतं. गावात एकच चर्चा, स्वातीने नवऱ्याचा खून करून दूधवाल्याशी मिळून प्रेम केलं. Police तपास सुरू झाला. स्वाती थरथरत होती, पण अजय मात्र गायब झाला होता. एका आठवड्याने पोलिसांनी एका फार्म हाऊसजवळ छापा टाकला. तिथे अजय आणि मिलिंद जिवंत सापडले. अजय आणि मिलिंद कॉलेजचे मित्र. दोघांनी मिळून एक प्लॅन बनवला. स्वातीवर विश्वास ठेवून तिचे खास फोटो मिळवायचे, मग त्या आधारावर तिला ब्लॅकमेल करायचं. मृतदेह दुसऱ्याच एका बेघर व्यक्तीचा होता. चेहरा खराब करून मिलिंद दाखवला गेला. अखेर स्वातीवर खोट्या आरोपामुळे मानसिक तणाव आला आणि तीच पोलिसाकडे गेली. त्या माहितीवरून सगळं उघड झालं. अजय आणि मिलिंदला फसवणूक, खोटं पुरावं तयार करणं, मानसिक छळ आणि इतर अनेक गुन्ह्यांसाठी शिक्षा झाली. स्वातीने आत्मविश्वासाने न्यायालयात सगळं सांगितलं आणि न्याय मिळवला. जेव्हा प्रेम, विश्वास आणि भावना यांची सीमारेषा धूसर होते, तेव्हा गुन्हे जन्म घेतात आणि सत्य लपवलं तरी शेवटी समोर येतेच.